नमस्कार मंडळी. मंडळी, कोणासाठी 5 मिनिटं पुरेसे असतात, कोणासाठी 10 मिनिटं पुरेसे असतात. 10 मिनिटात कोणाचं आयुष्य बदलून जाते तर 5 मिनिटात कोणाचं आयुष्य संपून जाते. असेच काही 60 मिनिटं गोपीनाथ मुंडे यांच्या जीवनातील होते. या 60 मिनिटात त्यांच्या पूर्ण आयुष्य संपून गेलं आणि या 60 मिनिटात काय काय घडलं याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकणार आहोत. या घटनेला जवळपास 10 वर्ष पूर्ण झालेले, परंतु गोपीनाथ मुंडे यांची आठवण याच्यासाठी आलेली आहे, जो काही लोकनेता होता तो आता हरवलेला आहे. त्या गोष्टीला, त्या घटनेला जवळपास 10 वर्षाच्या वरती होऊन गेलेले आणि आजकालचे राजकीय लोक आहेत, जे काही नेते असतील ते आता लोकप्रतिमधून राहिले नाही किंवा लोकनेता म्हणून राहिलेले नाही. म्हणून गोपीनाथ मुंडे यांची आठवण आली आणि या गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीचं जे काही किस्सा झाला होता, त्यांच्या जीवनातील जे 60 मिनिटं होते ते कसे थरार करून गेले आणि गोपीनाथ मुंडे या दुनियेतून कशा पद्धतीने हरवले हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत, थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, aplichhava या यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. लोकनेता गोपीनाथ मुंडे यांचं काही जीवनचरित्र होतं ते आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. जे काही काम असतील आणि उगाच त्यांना लोकनेता म्हणत नाहीत, लोकांच्या मनात घर करून गेले होते. प्रत्येकाचं काम असेल, जनतेचं काम असेल, ते घरातील व्यक्ती म्हणून काम करायचे आणि लोकांच्या समस्या सोडवायचे. राजनीती असेल, राजधुरंधर असतील, बरेच त्यांच्या भेटीला यायचे. प्रत्येक नेता असेल त्यांच्या विचारातून मोठा झालेला आहे. Dhananjay Munde असतील ते सुद्धा मोठे झालेले होते. त्यानंतर अजितदादा पवार असतील हे सुद्धा मोठे झाले होते आणि बरेच काही दिग्गज नेते होऊन गेले, त्यांचा विचार पाहून ते मोठे झाले होते. परंतु गोपीनाथ मुंडे यांच्या जीवनात असे 60 मिनिटे होऊन गेले, त्यांचं आयुष्य पूर्ण संपून गेलं. सकाळी 6 ते 6 वाजून 12 मिनिटाचा टाईम होता आणि त्यांच्या जे काही PO होते आणि ड्रायव्हर होता त्यांच्यासोबत ते मुंबईच्या दिशेने निघाले होते. या 60 मिनिटात त्यांचं आयुष्य संपून गेलं. 6 वाजून 12 मिनिटाला ते घरून निघाले आणि पृथ्वीराज रोडवर 6 वाजून 20 मिनिटाला ते पोहोचले. त्या ठिकाणी असा काही थरार झाला, एक 4 व्हीलर त्या ठिकाणी समोरासमोर आली आणि त्या गाडीत ते बसले होते, मुंबईच्या दिशेने निघाले होते. समोर एक त्यांचा PO होता आणि समोर ड्रायव्हर होता आणि पाठीमागे फक्त गोपीनाथ मुंडे होते. जी काही साईड होती ड्रायव्हरची त्याच्या अपोजिट साईडला म्हणजेच त्यांच्या उजव्या हाताकडून ते बसलेले होते आणि एक वेगाने धावणारी एक 4 व्हीलर आली आणि त्या ठिकाणी त्यांच्या गाडीला धडकली. गाडीला धडकल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा त्या ठिकाणी प्राणज्योत माळवली. म्हणजेच गोपीनाथ मुंडे हे या साईडला बसलेले होते, ते ड्रायव्हरच्या साईडला फार दिशी पडले आणि त्यांच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्यांच्या जे काही शरीर होतं ते त्यांना साथ देत नव्हतं, ते पाणी मागत होते. आणि गोपीनाथ मुंडे यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर मनातून सुद्धा भरून येते. परंतु जो काही थरार झाला होता, पाणी मागितलं, पाणी ते मागितल्यानंतर ते एकच गोष्ट बोलले होते की मला आता हॉस्पिटलला हलवा. आणि हॉस्पिटलला त्या ठिकाणी त्या PNच्या माध्यमातून आणि ड्रायव्हरच्या माध्यमातून ती गाडी पलटवली आणि ते हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. 6:20 ते 6:30 हॉस्पिटलला पोहोचले. 6:30 हॉस्पिटल पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी खरं तर त्यांचा जीव जो होता तो रस्त्यानेच निघून गेला होता. जे काही 10 मिनिटे लागले होते त्या 10 मिनिटात त्यांचा जीव प्राणज्योत ही माळवली होती. परंतु त्या ठिकाणी 6:30 त्या ठिकाणी डॉक्टरच्या माध्यमातून, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना मृत्यू घोषित करण्यात आलं होतं. आणि 7:20 त्यांना त्या ठिकाणी बाहेर करण्यात आलं, हॉस्पिटलच्या बाहेर करण्यात आलं आणि सांगण्यात आलं की गोपीनाथ मुंडे आपल्यामध्ये राहिलेले नाही, ते पूर्णपणे हरवून गेलेले, या दुनियेला ते सोडून गेलेले, असं एक दुःखद निधन गोपीनाथ मुंडे यांचं झालं होतं. परंतु जो लोकनेता होता तो कुठेतरी हरवलेला आहे. प्रत्येकाच्या मनात खंत होती, प्रत्येकाच्या मनात एक दुःख होतं. आणि असा गोपीनाथ मुंडेसारखा जर नेता असेल, लोकनेता असेल, परत कोणाला पाहायला मिळाला नाही. आजकालची जी काही राजकीय लोक असतील यामध्ये नाव घ्यायची गरज नाही. आणि जे काही सत्ता असेल, सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी कशा पद्धतीने लालचीपोटी लोकांचे सुद्धा जीव घेण्याकरता मागं पुढे पाहत नाही, किंवा जे काही सर्वसामान्य शेतकरी असेल त्यांचीसुद्धा त्याला आता काळजी राहिलेली नाही, हित राहिलं नाही. आणि असे हे लोकनेते होऊन बसलेले. लोकनेते म्हणणं यांना सोबतसुद्धा नाही, परंतु खरे लोकनेते जे होते गोपीनाथ मुंडे होते. आणि या गोपीनाथ मुंडेंचा या 60 मिनिटात जो काही प्रकार झालेला आहे, जो काही घडवून आणण्यात आला होता की घडलेला आहे, याच्यावरती सुद्धा मोठ्या शंका कुशंका निर्माण झाल्या होत्या आणि मीडियाच्या माध्यमातून सुद्धा एक चर्चेला उधाण आलं होतं. आणि जे काही गोपीनाथ मुंडे आलेले होते, हरवले होते, यांचं दुःख अधिकसुद्धा मनातून जात नाही आणि असा लोकनेता परत एकदा या जनतेला मिळणं मुश्किल आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत जी काही घटना घडली होती ती मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जय शिवराय.